दिव्यांग 2018च्या दिव्यांग धोरणानुसार दिव्यांगांना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या उत्पन्नाच्या 5% राखीव निधी देणे बंधनकारक आहे. तरीसुद्धा अद्यापही उमरखेड शहरातील दिव्यांग बांधवांना त्यांच्या 5% दिव्यांग राखीव निधी मिळाला नाही. त्यामुळे प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने गेल्या 4 वर्षापासून अनेक प्रकारची लक्षवेधी आंदोलने केली, परंतु प्रशासनाने दखल घेतली नाही. अखेर दिव्यांग बांधव आक्रमक होत नगरपरिषद उमरखेड कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढला. पोलीस प्रशासनाने सदर मोर्चाला गेटवरच अडकवले. सर्व आंदोलकांनी गेटवरच आपला ठिय्या मांडला. जोपर्यंत जिल्हाधिकारी हे प्रत्यक्ष येऊन भेट घेत नाही तोपर्यंत उठणार नाही असा आक्रमक पवित्रा घेतला.
गेल्या 4 वर्षापासून दिव्यांग बांधवांचा निधी हा दिव्यांग धोरण 2018च्या कायद्यानुसार नगर परिषदेच्या स्वउत्पन्नाच्या 5% हा दिव्यांग राखीव निधी दिव्यांग बांधवांना मिळावा यासाठी आम्ही लक्षवेधी आंदोलने केली, सरकारचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला, परंतु या गेंड्याचे कातडी पाखरलेल्या सरकारला अजूनपर्यंत जाग आली नाही. त्या झोपलेल्या सरकारला जाग करण्यासाठी, या नगर परिषदेच्या मुख्य अधिकाऱ्यांना जाग करण्यासाठी आज आम्ही असंख्य दिव्यांग बांधवांसह नगर परिषद उमरखेडवर आज हा दिव्यांग बांधवांचा आक्रोश मोर्चा काढलेला आहे. आक्रोश मोर्चा काढत आज आमच्या शांततेच्या मार्गाने चालू असणाऱ्या या आक्रोश मोर्चाला प्रशासन दबाव टाकत, पोलीस प्रशासनाला समोर करत आम्हाला दडपण्याचा, आमचा आवाज दडपण्याचा प्रयत्न करत आहेत. आम्हाला या नगर परिषदेच्या गेटवरच त्यांनी अडवून ठेवलेलं आहे. परंतु जोपर्यंत जिल्हाधिकारी यवतमाळ हे या ठिकाणी येऊन आमच्या प्रश्नाचं निराकरण करणार नाही आणि शासन निर्णयाप्रमाणे आम्हाला दिव्यांग निधी वाटप करणार नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच चालू राहील. जर याकडे शासनाने आणि नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांनी जर दुर्लक्ष केलं तर ह्यापेक्षाही हे तीव्र आंदोलन या नगर परिषद आणि पोलीस प्रशासनाला समोर जावे लागेल.